आज मी वऱ्हाळदेवी तलाव भिवंडी येथे आलो आहे. तर बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही वऱ्हाळदेवी तलाव भिवंडी, वऱ्हाळदेवी तलाव असं या तलावाचं नाव आहे आणि हे खूप मोठा तलाव भिवंडीमध्ये आहे. बघू शकता जवळजवळ दोन तीनशे एकरच्या पुढेच असणारा हा तलाव भिवंडी या ठिकाणी आहे. आणि हा एक रस्ता आहे जो पुढे वऱ्हाळदेवी हॉल या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी खूप मोठा हॉल पण आहे जो ज्या ठिकाणी विविध कार्यक्रम होतात. आणि हा तलावाचा परिसर बघू शकता, हा तलाव बघा. या ठिकाणाहून अगदी चांगल्या पद्धतीनं हा तलाव दिसेल आता. इथे थोडा कचरा जमा झाला आहे.